अन्न व औषध प्रशासन मंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या माध्यमातून उपोषणकर्ते स अ, दत्ता गवारी यांना फोन आलेला आहे. फोनवरती काय चर्चा होती आपण पाहूयात. या ठिकाणी माहिती आपण घेणार आहोत काय घडते ती.
साहेब, जय आदिवासी.
जय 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 जय. काय म्हणते तब्येत?
आहेत ना साहेब, अं, येते थोडी.
तब्येत तब्येत
चक्कर येते थोडी, गरगरल्यासारखं होतं.
आणि डिपार्टमेंट वाल्यांचं काय म्हणणं?
कोणीच नाही आलं साहेब डिपार्टमेंटवाला. चार दिवस झाले आहेत, त्याने दखलच घेतली नाही किंवा येऊनच गेले नाही.
बर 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 बर. मी सेक्रेटरीला जरा फोन करतो. हा.
हा ना साहेब, काय झालं माहिती आहे का साहेब, जेवणामध्ये इकडं आळ्या निघाल्या, मुंग्या निघाल्या, किडे निघाले, माश्या निघल्या.
हा हा, ते ते वाचलं मी, वाचलं ते.
पण अजूनही आपल्या लोकांनी हेच खायचं का?
हम्म, हम्म, हम्म.
आणि एवढं होऊन सुद्धा शासन अं, बिलकुल दखल घेत नाही साहेब.
ठीक, मी बोलतो, काळजी घे, काळजी घे.
नक्की साहेब, नक्की. हो, धन्यवाद साहेब.
गेली तीन दिवस उपोषणाचे झालेले आहेत, परंतु या ठिकाणी आदिवासी प्रकल्प कार्यालयाच्या माध्यमातून कुणी भेटण्यास आलेलं नाही आहे असं मात्र या ठिकाणी उपोषणकर्ते सांगतायत. ब्युरो रिपोर्ट, Vaarta Vishva.